Happy New Year HN Network. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा HN network. नई साल की शुभकामनाएं HN network. बहुजन वंचितचे नेते प्रकाश आंबेडकरांनी भीमा कोरेगाव विजय स्तंभाला अभिवादन केल्यानंतर त्यांची प्रतिक्रिया.
भीमा कोरेगावचा संघर्ष जो आहे फिजिकल रित्याने संपलाय असं मी त्या ठिकाणी म्हणेन, पण मानसिकरित्याने अजून चालू आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. त्याच्यामुळे असणारा हा मानसिक संघर्ष जोपर्यंत चालत राहील या देशामध्ये तोपर्यंत मला असं वाटतं की ज्या ज्या सिम्बॉल्स आहेत मानवतेच्या दृष्टिकोनातून लोक त्याला असणारं अभिवादन करण्यासाठी येत राहतील आणि आपली स्वतःची असणारी जी कमिटमेंट आहे या सगळ्या मानवतावादी चळवळीच्या दृष्टिकोनातून त्याला ते सातत्याने दाखवत राहतील असं एकंदरीत परिस्थिती मी त्या ठिकाणी पाहतोय.
Bureau report, HN Network.